पायाला स्पर्श करणे कधी अशुभ मानले जाते. तुमच्या पत्नीच्या पायाला स्पर्श करू नका. जे लोक वाईट कामे करतात त्यांच्या पायाला स्पर्श करू नका. भाची किंवा भाच्यांनी मामाच्या पायाला स्पर्श करू नये. तुमच्याविषयी वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नका. स्मशानातून परत येताना पायाला स्पर्श करू नका. मंदिरामध्ये तुम्ही देवासमोर कोणाच्याही पाया पडू नका. कोणी झोपलेले असताना त्यांच्या पायाला स्पर्श करू नका. शिव उपासना आर्थिक संकट होतील दूर. आपल्याला सतत कर्ज होत असेल, पैसा घरी टिकत नसेल, अचानक खर्च उभा राहत असेल तर पुढील शिव उपासना करत राहावी. समस्या नक्की सुटेल. प्रत्येक मासिक शिवरात्रीला उपवास आणि जागृत शिवमंदिरात जाऊन शिवदर्शन घ्यावे. शिवाचे खंडन पडता आर्थिक संकट सुटेपर्यंत मनोभावे पूजन आपल्या राहत्या घरी किंवा जागृत मंदिरात करावे. जमल्यास रोज किंवा दर सोमवारी हे पूजन करावे. त्यामध्ये शिवलिंगावर अभिषेक नक्की करावा. अशा ठिकाणी नेहमी दरिद्रता वास करते. ज्या घरामध्ये वाढलेले जेवणाला नाव ठेवले जाते त्या घरात दरिद्रता वास करते. कच्चे किंवा शिजलेल्या अन्नाचा अनादर करतो तो व्यक्ती दुःखाला आमंत्रित करतो. ज्या घरात सकाळ संध्याकाळ कलह भांडण चालू असते त्या ठिकाणी दरिद्रता वास करायला लागते. घरात कासव ठेवण्याचे फायदे. घरात कासव ठेवल्याने धनप्राप्ती होते. पैशासंबंधी अडचण असल्यास घरात कासव ठेवावा, लाभ होतो. क्रिस्टलचा कासव वापरावा. घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते. घरात कासव ठेवल्याने अनेक आजार दूर होतात. कासव जवळ ठेवल्याने नोकरीत व परीक्षेत यश मिळते. कुटुंबाला नजर लागण्यापासून वाचवते. कुटुंबात सुख शांती कायम राहते. नवा व्यापार सुरू करताना दुकान किंवा ऑफिसमध्ये चांदीचा कासव ठेवणे शुभ मानले जाते. श्री स्वामी समर्थ.